नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. कारण आता असे काही लाभार्थी आहे की ज्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळू शकणार नाही. तर नेमकं कारण काय आहे आणि याची माहिती आपल्याला कुठे मिळेल, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, आपण आलेलो आहे sas.mahait.org. ही जी महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट आहे संजय गांधी निराधार योजनेची, आणि याच वेबसाईट अंतर्गत आपल्याला DBT मार्फत आपल्या खात्यावर पैसे जमा केले जातात. तर मित्रांनो, या वेबसाईटवर आपण जर लॉग इन झालं तर आपल्याला निश्चित कळेल की आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता मिळेल किंवा नाही. आणि आपण हा जो काही स्क्रीनशॉट बघत आहे तर या स्क्रीनशॉटमध्ये आपल्याला दिसून येईल की ज्या लाभार्थ्यांनी या वेबसाईटवर लॉग इन केलं आणि जर चेक केलं तर फायनान्शियल इयर या ठिकाणी असं ऑप्शन आहे आणि यामध्ये स्पष्ट असं सांगितलेलं आहे की या लाभार्थ्यांना पैसे मिळू शकतात किंवा नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की हे जे लाभार्थी आहे तर यांचं मे, जून, जुलै आणि ऑगस्ट अशी माहिती दिलेली आहे की या 4 महिन्यामध्ये त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही. तर या ठिकाणी बघा, सुरुवातीला जे आहे की मेचा हप्ता या लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होऊ शकलेला नाही, तो फेल झालेला आहे आणि त्याचं कारण सांगण्यात आलेलं आहे आधार मॅपिंग झालेलं नाही, Aadhaar mapping does not exist. Aadhaar mapping नसल्यामुळे हा हप्ता येऊ शकलेला नाही, पैसे फेल झालेले आहे. त्यानंतर जूनचंही तसंच झालेलं आहे, या ठिकाणी सुद्धा आधार मॅपिंग झालेलं नसल्यामुळे ते पैसे मिळालेले नाही. मात्र या लाभार्थ्यांनी काय केलं, नंतर जुलैमध्ये आधार मॅपिंग केल्यामुळे जुलैचा हप्ता त्यांच्या खात्यावर हा जमा झालेला आहे, म्हणून या ठिकाणी सक्सेस दाखवत आहे. आणि त्यानंतर आता जो काही ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे तर तो सुद्धा या लाभार्थ्यांना मिळणार आहे, कारण त्यांनी जुलैमध्येच आधार मॅपिंग केलेलं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी इथे अजून अपडेट यायचं आहे ऑगस्ट बाबतचं, तर हे ऑगस्ट सुद्धा सक्सेसच येणार आहे, कारण त्यांनी ऑलरेडी आधार मॅपिंग केलेलं आहे. राहिला प्रश्न आता सप्टेंबरचा, तर सप्टेंबरमध्ये या लाभार्थ्यांना पैसे मिळणार का? तर बघा मित्रांनो, सप्टेंबरमध्ये सुद्धा अशीच पोझिशन निर्माण होणार आहे. ज्या लाभार्थ्यांचं हे सक्सेस दाखवत आहे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचं, तर त्याच लाभार्थ्यांना या योजनेचा जो काही रेग्युलर हप्ता आहे 1500 रुपये तो जमा होणार आहे. परंतु ज्या लाभार्थ्यांचं हे फेल असं दाखवत आहे. बघा, फेल दाखवत आहे, तर त्या लाभार्थ्यांना या योजनेचे पैसे मिळू शकणार नाही. त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे की sas.mahait.org या वेबसाईटवर जायचं आहे आणि लॉग इन होऊन त्या ठिकाणी एकदा चेक करायचं आहे. आणि या संदर्भात एक डिटेल व्हिडिओ सुद्धा आपण याच्या अगोदर टाकलेला आहे, तो बघून घ्या आणि त्यानुसार लॉग इन व्हा, तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर जमा होणार किंवा नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा अपडेट आता संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील आलेलं होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.